अ, नमस्कार, RASHTRA SANCHAR डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महायुतीच्या प्रचाराला आजपासून सुरुवात होती आणि म्हणतात ना की महिला ह्या सगळ्या शक्तीचं रूप आहेत आणि महिलांपासून ही सुरुवात होते. महायुतीच्या सगळ्या पक्षांच्या ज्या अ, महिला अध्यक्ष आहेत, महिला आहेत, या सगळ्या आज गुप्ते मंगल कार्यालय इथे यांची बैठक होती आणि अ, त्यातल्या आरपीआयच्या असेल, शिवसेनेच्या असेल, सगळ्याच महिला माझ्यासोबत आहेत. अ, काय सांगाल, आजपासून प्रचाराला सुरुवात करतायत आणि पहिली बैठक महिलांची आहे.
खूप छान वाटतंय. आज खऱ्या अर्थाने स्त्री शक्तीचा जागर हा अवघ्या महाराष्ट्रात तुम्हाला गुमगुमताना दिसणार आहे.
हो.
अं, तीनही लोकसभेचे जे उमेदवार आहेत त्यांच्या कामातून ते मतदारांपर्यंत पोहोचलेलेच आहेत, परंतु स्त्री शक्ती ही घरोघरी जाऊन भाकर कशी फिरवू शकते हे संपूर्ण महाराष्ट्र पाहणार आहे.
वा वा.
त्यामुळे मी मनापासून सर्व महिलांना अजून ताकद देण्यासाठी खरं ही आता समन्वयक महायुतीची बैठक घेतलेली आहे. तर आपण लवकरच विजयानंतर पुन्हा एकदा भेटूयात.
नक्की नक्की. सो महिला काय काय करू शकता हे सिद्ध होणार आहे आज या बैठकीमधून. अर्चिताताई, तुम्ही या अ, प्रचारामध्ये सामील होताय, काय सांगाल या संदर्भात?
या प्रचारामध्ये आम्ही आरपीआय कडून सामील होतोय. आरपीआय हा महायुतीचा एक घटक पक्ष आहे. गेली दोन टर्म आम्ही महायुतीमध्ये आहोत. आता नवीन राष्ट्रवादी सुद्धा आमच्या बरोबर जॉईन झालेले आहेत आणि आमची ताकद अजून वाढली आहे. त्यामुळे आम्ही सगळ्याच महिला इतक्या खुश आहोत आणि जोमाने काम करतोय, तर नक्कीच विजय आमचाच आहे एवढं निश्चित आहे.
वा, नक्की. अ, ताई, अ, काय सांगाल, तुम्ही महिला आहात आणि आजपासून प्रचाराला सुरुवात करताय, काय सांगाल या संदर्भात?
नक्कीच महायुतीची ही महिलांची पहिलीच बैठक आहे आणि त्यात प्रचंड प्रमाणात महिला उपस्थित आहे आणि मी ह्याच महिला उद्याचा इतिहास घडवणार आहे. आणि आमच्या अजितदादांनी घेतलेला निर्णय आणि सुनेत्रा वहिनींना दिलेली उमेदवारी ही आम्ही सार्थक करूनच दाखवणार आहे. पण चारही महायुतीचे उमेदवार आम्ही विजयी करून दाखवणार नक्कीच.
नक्कीच. अ, ताई, काय सांगाल या संदर्भामध्ये, क्या बोलोगे आप?
अम, अभी महायुति जो हो गई है, इससे सब लोग यूनाइटेड हो गए हैं और मुझे बहुत खुशी हो रही है की ये दे- बोल करके अल्पसंख्या पण मोदीजी सोबत आहे आणि बस हे सांगायचं आहे, विजय भव महायुती.
सो, अ, सगळ्या महिला इथे एकत्र जमलेल्या आहेत गुप्ते मंगलकर. अ, लावण्या, काय सांगशील तू? तर नेहमी अ, या प्रचारामध्ये अ, हिरिरीने भाग घेते, आजपासून परत हा प्रचार महिलांच्या हातात आलाय, काय सांगशील?
अ, तुम्ही बघताल की मोदीजींना म्हणजे जे पंतप्रधान झालेत तर त्यांना सर्वात जास्त मतदान हे महिलांचा सपोर्ट होता आणि आता सुद्धा पूर्ण महिला शक्ती जेव्हा महायुती सोबत आहे तर त्याच्यामुळे शंभर टक्के विजय आमचाच होणार. त्या तिन्ही विधानसभा म्हणजे पुणे घ्या, बारामती घ्या, शिरूरमध्ये आम्ही सर्वात जास्त मताधिक्याने आमच्या जागा निवडून येतो.
सो ही महिलांची शक्ती होती आपल्यासोबत आणि आज यांची बैठक होती आहे. आज महायुतीच्या तिन्ही उमेदवारांच्या प्रचाराला सुरुवात होती आहे. सो अशीच वेगवेगळे व्हिडिओ आणि निवडणुकीच्या अपडेटसाठी अ, RASHTRA SANCHAR आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.